नमस्कार, मी विलास बडे, न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महायुतीला जनतेनं इतका मोठा कौल दिला, महायुतीला 236 जागा मिळाल्यात, पण अजूनही महायुतीचा मुख्यमंत्री ठरत नाहीये. निकाल लागून 48 तास उलटल्यावर सुद्धा महायुतीचं घोडं मुख्यमंत्री पदाच्या जवळ अडलेलं आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या गटनेते पदाची निवड झाली, पण 132 जागा मिळालेल्या भाजपचा गटनेता अजून ठरलेला नाही. महायुतीमध्ये चाललंय काय असा सवाल विचारला जातोय. 48 तास झाले तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाही. Eknath Shinde गटाकडून शिंदेना मुख्यमंत्री करण्यासाठी दबाव टाकला जातोय. एकनाथ शिंदेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी Devendra Fadnavis आंना मुख्यमंत्री करण्यासाठी दबाव टाकलेला आहे. Devendra Fadnavis आंच्या नावाला राष्ट्रवादीने सुद्धा पाठिंबा दिला. मुख्यमंत्री पदाचा निर्णय आता दिल्लीत होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
ह्या निवडणुका माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या. Eknath Shinde साहेब, त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, अजितदादा यांनी ह्या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांचा पुढाकार त्याच्यामध्ये होता. लोकांमध्ये ते मिसळले, रात्रंदिवस मेहनत घेतली.
आमचे तर नेते त्या ठिकाणी Devendra Fadnavis साहेबच आहेत. महाराष्ट्रातील सगळ्या आमदारांचं तेच म्हणणं आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी पण देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारची त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं अगदीच काय धावपळ करण्याची आवश्यकता नाही.
एक असं आहे की त्या त्या राजकीय पक्षांना आपलं म्हणणं मांडण्याचा हा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे. मी काल सांगितलं की आमच्या आमदारांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दादांना सर्वोच्च पद मिळावं असं आहे, पण आम्ही वास्तववादी आहोत, रिअलिस्टिक आहोत.
मुख्यमंत्री पदाचा निर्णय दिल्लीत होणार आहे. भाजपकडून एकनाथ शिंदेंना समजवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांचं नाव सध्या आघाडीवर असल्याचं कळतंय. न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. आज अमित शहा यांच्या उपस्थितीत महायुतीची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत कदाचित आज मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि विद्यमान मुख्यमंत्री जे आहेत Eknath Shinde यांना समजवण्याचा प्रयत्न भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून केला जाणार असल्याचं कळतंय आणि त्याच संदर्भात आज एक महत्त्वाची बैठक दिल्लीत होणार आहे आणि या बैठकीत कदाचित तिन्ही जण मिळून निर्णय घेऊ शकतात आणि एखादा चेहरा आज समोर येऊ शकतो. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, सत्तेचा केंद्र सध्या आता या चर्चेचा सगळा दिल्लीकडे वळलेला आहे. दिल्लीतून ठरेल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल आणि सध्याचं चित्र काय, कोण आहे या रेसमध्ये सगळ्यात पुढे?
विलास, जर बघितलं आपण तर दोन अत्यंत महत्त्वाचे निर्णय दिल्लीतून होणार आहे. एक तर भारतीय जनता पक्षाचं मंत्रिमंडळात काय स्थान असेल आणि दुसरा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कुठला असेल. या थोड्या वेळापूर्वी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात होतो, त्यानंतर आम्हाला तिथल्या सूत्रांनी जी माहिती दिली आहे की Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी सध्या स्पर्धा सुरू आहे. एकीकडे Devendra Fadnavis हे जे आहेत हे आपल्या त्यांच्या नेत्यांच्या माध्यमातून, त्यांच्या परिचयाच्या नेत्यांच्या माध्यमातून लॉबिंग करत आहेत. दुसरीकडे Eknath Shinde देखील गेल्या 2.5 वर्षांमध्ये जे भारतीय जनता पक्षाचे अनेक महत्त्वाचे नेते ज्यांच्या संपर्कात आले त्यांच्या माध्यमातून ते लॉबिंग करत आहेत. आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे की एकीकडे Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री बनवावं असा प्रयत्न आहे, Eknath Shinde यांना समजवण्याची भूमिका सध्या भारतीय जनता पक्षाचे नेते घेत आहे. दरम्यानच्या काळात ही माहिती मिळते की साधारणतः 10 मंत्रिपद हे निश्चित झालेले आहे. 5 मंत्रिपद जी आहे हे शिवसेनेची असतील आणि 5 मंत्रिपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असतील. पण मुख्यमंत्री पदाचा निर्णय आजच होईल अशी ही सूत्रांची माहिती आहे. आणि निश्चितपणे आज रात्री जेव्हा साधारणतः 9 ते 9:30 दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी या तीनही ज्येष्ठ नेत्यांची बैठक असल्याची माहिती पुढे आलेली आहे. Devendra Fadnavis हे दिल्लीच्या दिशेने रवाना झालेले आहेत.
बरोबर, पण तुम्ही बारीक नजर ठेवा या सगळ्यावरती.
थोड्या त्यानंतर
जी अपडेट येईल ती पुढच्या काही क्षणात आपण लगेच उतरवू. पण धन्यवाद तुर्तास तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.